आज प्रभाग क्रमांक दहा इथं राष्ट्रवादी विजय अँटी सेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महारोग्य शिबीर मोफत औषधोपचार सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान मकर संक्रांत निमित्त तिळगुळ वाटप करण्यात आले कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमिरभाई शेख राष्ट्रवादी महिला सचिव प्राजक्ता ताई बागल सिव्हिल हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले समन्वयक शशिकाला जगताप महापालिका झोन कचे कनिष्ठ अभियंता मधुसू मधुसूदन पवार आरोग्य निरीक्षक राहुल मस्के डॉक्टर संकेत संजय भोसले उपस्थित होते अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त करताना रुपेश भोसले यांचं कौतुक केलं व प्रभा क्रमांक च्या नागरिकांना मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केले शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी हे कौतुक करून येणाऱ्या काळात महापालिकेला इलेक्शन मध्ये रुपेश भोसले यांच्या पाठीशी खंबीरपणे थांबून त्यांना नगरसेवक म्हणून प्रभा क्रमांक दहा मधून निवडून महापालिकेत पाठवा असे आवाहन केले आरोग्य शिबिराचं आयोजन विजय टी सोलापूर शहराध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी केले डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोळ त्यांची टीम नोबले हॉस्पिटल अमजद सय्यद त्यांची टीम कमल मेडिकेअर हॉस्पिटल त्यांची टीम लायन्स क्लब मेदनू तपासणी त्यांची टीम मल्लिकार्जुन ब्लड बँक त्यांची टीम यांनी सातशे पंचवीस नागरिकांना तपासणी करून आरोग्य उपचार केले सूत्रसंचालन मयूर गवते यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत कोंडा हरी सामल गिरीश कुंडडी, सौरभ भिंगी दिलीप शिंदे बबलू वाघमारे भास्कर मर्गल रमेश चिकनी रुपेश भोसले मित्रपरिवार व विजय अँटी सेलचे से पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते मातोडी बौद्धीशी संस्था व सोलापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बी एन टी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने आमचे पक्षाचे धडाडीचे पदाधिकारी रोपेश कुमार भोसले यांनी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केला होता सकाळी नऊ वाजल्यापासून शेकडो माता भगिनी व पुरुष मंडळी यांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे परत या चॅनलच्या माध्यमातून क्रमात दहा येथील सगळ्या नागरिकांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो रुपेश रुपेशकुमार भोसले यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आपण सगळ्यांनी या महारोग्य शिबिराचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि रुपेश कुमार भोसले हे सातत्याने जनहितासाठी प्रत्येक दोन महिन्यात तीन महिन्यात काहीतरी काय या ठिकाणी कार्यक्रम पक्षाच्या माध्यमातून मला किंवा मागू श्री बहुतिशे संस्थेच्या माध्यमातून ते कार्यक्रम घेत असा मी सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून रुपेश कुमार भोसले यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि प्रभात क्रमांक दहाच्या जनतेला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो चोवीस तास आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणारा रुपेश कुमार भोसले यांना आपण या भागाचा प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेमध्ये पाठवावं आणि हा माणूस रात्र बेरात्र एक कॉल केलं की के दहा ते पंधरा मिनिटं तुमच्या सेवेसाठी हजर असतो अशा माणसांनी या भागाचं नेतृत्व करावं अशी मी रुपेश कुमार भोसले यांना शुभेच्छा देतो